वडिलांनी काळजावर दगड ठेवून आपल्या बोरवेलमध्ये पडलेल्या छोट्या मुलाला वाचवण्यासाठी दुसऱ्या मुलाला देखील त्यांनी बोरवेलमध्ये सोडलं आणि त्याचा देखील जीव धोक्यात घातला. पुढे काय झालं पहा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 3 वर्षाचा चिमुकला मुलगा हा बोरवेलमध्ये पडला होता. अतोनात प्रयत्न करून देखील बचाव पथकाला चिमुकल्याला बाहेर काढता येत नव्हतं. शेवटी 12 वर्षाच्या त्याच्याच भावाने आपला जीव धोक्यात घातला आणि पुढे काय झालं पहा. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, 3 वर्षाचा हा चिमुकला मुलगा बोरवेलमध्ये पडला होता. त्याला वाचवण्यासाठी बचाव पथक शर्थीचे प्रयत्न करत होते. कोणी फावडे घेऊन तर कोणी कुदळ घेऊन त्या बोरवेलची शेजारची माती बाजूला करण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी बोरवेलमध्ये पडलेल्या चिमुकल्याची आई अश्रूंना नाही रोखू शकली. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, या आईला आधार देण्याचं काम ही तिची बहीण करत होती. पुढे बचाव पथकातील कर्मचारी त्या बोरवेलमध्ये शिरण्यासाठी खूप प्रयत्न करत होते, पण बोरवेलची रुंदी खूप कमी असल्याने त्यांना ते शक्य होत नव्हते. बचाव पथक हतबल झालेलं होतं. शेवटी बचाव पथकातील महिला कर्मचारी त्याच्या 12 वर्षाच्या मुलाला समजावून त्या बोरवेलमध्ये उतरवण्यास तयार करतात. हा 12 वर्षाचा भाऊ लगेच आपल्या चिमुकल्या भावाला वाचवण्यासाठी तयार देखील होतो. मग पुढे बचाव पथकातील कर्मचाऱ्याने त्याच्या कमरेला दोरी बांधली आणि त्याच्या डोक्याला टॉर्च देखील अडकले व त्यास बोरवेलमध्ये उतरवण्यास तयार केले. त्यावेळी त्या मुलाचे वडील त्याला भरलेल्या डोळ्याने त्याला प्रोत्साहित करत आहेत, घाबरू नको, तुझ्या चिमुकल्या भावाला घेऊनच ये. वडिलांनी प्रोत्साहित केल्याने त्या मुलाचा देखील आत्मविश्वास वाढला आहे. मुलगा देखील वडिलांना बोरवेलमधून आपल्या भावाला बाहेर घेऊन येणारच असं म्हणतोय. वडिलांनी काळजावर दगड ठेवून आपल्या 3 वर्षाच्या मुलाला वाचवण्यासाठी आपल्या 12 वर्षाच्या मुलाला देखील त्या बोरवेलमध्ये उतरवलं आहे. पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, त्या बचाव पथकातील कर्मचाऱ्यांनी त्याला दोरीच्या साहाय्याने हळूहळू त्या बोरवेलमध्ये सोडलेलं आहे. त्यावेळी तुम्ही त्या वडिलाकडे पहा, त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे भीती दिसत आहे. त्याने डोक्याला हात लावला आहे आणि देवाकडे प्रार्थना केली, हे देवा सगळं ठीक कर, माझ्या दोन्ही मुलांना सुखरूप बाहेर काढ. काही वेळातच हा बोरवेलमध्ये उतारलेला 12 वर्षाचा भाऊ आपल्या 3 वर्षाच्या चिमुकल्या भावाला बाहेर घेऊन आलेला आहे आणि एकच जल्लोष बचाव पथकातील कर्मचाऱ्यांनी सुरू केला आहे. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, या बाळाला बाहेर काढताच या वडिलांनी त्याला जवळ घेतला आहे. पुढे त्या वडिलांच्या भावना तुम्ही पाहू शकताय. या चिमुकल्या मुलाला जवळ घेऊन बाप हा ढसाढसा रडतोय. आपल्या 3 वर्षाच्या भावाला वाचवल्यानंतर या 12 वर्षाच्या भावाचा आनंद देखील गगनात मावेनासा झाला आहे. त्याच्या या धाडसाला ते बचाव पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील सलाम केला आहे. त्याच्या पाठीवर हात फिरवत त्याचे कौतुक देखील केलं आहे. मित्रांनो, बचाव पथक जिथे हतबल झालं होतं तेथे भाव हा भावाच्या मदतीला धावला आहे. जे बचाव पथकाला जमलं नाही ते भावाने करून दाखवलं आहे. मित्रांनो, भाव हा भावच असतो, नेहमी साथ देणारा, वेळ प्रसंगी जीव धोक्यात घालून भावाची मदत करणारा असा असतो तो भाऊच असतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.